सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार संजय गायकवाड यांच्या नेतृत्वात संपूर्ण विदर्भात प्रसिद्ध असलेल्या धर्मवीर आमदार चषक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात बुलढाणाचा राजे छत्रपती संघ विजेता ठरला असून या संघाला सात लाख सत्याहत्तर हजार सत्याहत्तर रुपयाचे प्रथम रोख बक्षीस व आमदार चषक आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. तर उपविजेते पदाचे द्वितीय बक्षीस त्रिशा इलेव्हन या संघाला तीन लाख तेहतीस हजार तेहतीस रुपयांचे रोख बक्षीस शिवसेना युवा नेते मृत्युंजय गायकवाड यांच्या हस्ते देण्यात आले. या दरम्यान भारताची माजी महिला कर्णधार मिताली राज यांच्या हस्ते जिजामाता क्रीडा व व्यापारी संकुलात डे नाईट मैदानाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी धर्मवीर आखाड्याचे अध्यक्ष पृथ्वीराज गायकवाड, नगरपालिका मुख्याधिकारी गणेश पांडे, तहसीलदार विठ्ठल कुमरे, ठाणेदार नरेंद्र ठाकरे, या स्पर्धेचे संयोजक विजय दुर्ने, पवन भालेराव यांची प्रमुख उपस्थिती होती. धर्मवीर आमदार चषक स्पर्धेचा अंतिम सामना राजे छत्रपती संघाविरुद्ध त्रिशा इलेव्हन यांच्यामध्ये झाला. राजे छत्रपती संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण घेतले व फलंदाजीसाठी त्रिशा संघाला आमंत्रित केले. सलामीला फलंदाजी करत त्रिशा संघाच्या फलंदाजांनी बारा षटकामध्ये एकशे तीन धावांची खेळी करत नऊ खेळाडू गमावले. त्या बदल्यात राजे छत्रपती संघाने उत्कृष्ट फलंदाजीचे प्रदर्शन करीत अकराव्या षटकात एकशे तीन धावावर मात करीत सात गडी गमावत या स्पर्धेत चार गडी राखून विजय संपादन केले. या सामन्यात उत्कृष्ट फलंदाज म्हणून ओम ओमिकिनी मुंबई, उत्कृष्ट गोलंदाज हिमांशू पाटील मुंबई, स्पर्धेचा उत्कृष्ट खेळाडू म्हणून हिमांशू पाटील याचा विशेष पारितोषिक देऊन आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. या सामन्याचे समालोचन सुप्रसिद्ध अँकर रेश्मा मयेकर, आर जे ओम, अनिकेत ब्राह्मणदे, श्याम सोनवणे यांनी केले. यांचाही सन्मान आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आला. हा चषक यशस्वी करण्यासाठी श्रीकांत गायकवाड, नितीन राजपूत, जीवन उमरहंडे, निलेश पाटील, विजय काळवागे, दीपक तुपकर, ज्ञानेश्वर खांडवे, नयन शर्मा यांनी परिश्रम घेतले. जागतिक स्तरावरील क्रीडा स्पर्धा सुविधा अभावी पुणे, मुंबई यासारख्या शहरात आयोजित केल्या जातात. यामुळे ग्रामीण भागातील खेळाडूंना कौशल्य दाखवण्याची संधी मिळत नाही. याचे शल्य आपल्या मनात अनेक वर्षापासून असून आपण येणाऱ्या काळात बुलढाणा शहरातील जिजामाता क्रीडा संकुल व शिवाजी महाविद्यालय समोरील प्रांगणामध्ये ऑलिम्पिक दर्जाचे क्रिकेट, स्विमिंग, कुस्ती, व्हॉलीबॉल, फुटबॉल अशा विविध खेळांचे मैदानाचे विकस विकसित करत आहोत. त्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच या मैदानाचे काम पूर्ण करून बुलढाणा शहरात जागतिक स्तरावरील क्रीडा स्पर्धाचे आयोजन करण्यात येईल, असे आमदार संजय गायकवाड यांनी या प्रसंगी सांगितले.
Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.